या पोस्टरवरती जी काही चित्र आहेत, फोटोज आहेत, त्याच्यापैकी एकच व्यक्ती मी असं म्हणेन की त्यांच्या पक्षावरती नियंत्रण करू शकत. तो त्यांच्या पक्षावरती नियंत्रण करू शकत होता आणि त्याचं नाव आहे गोपीनाथ मुंडे. ते डेप्युटी चीफ मिनिस्टर होते, मनोहर जोशी मुख्यमंत्री होते. फोन आला एकदा संध्याकाळचं, प्रकाशराव भेटता येईल का? म्हटलं येईल भेटता, काय त्याच्यात. मी दुसऱ्या दिवशी भेटलो, म्हटलं मी राजीनामा देतो. म्हटलं का? ओबीसीचं महामंडळ स्थापन करायचं होतं, मुख्यमंत्री विरोध करतो. म्हटलं तुमच्या पक्षात बोलणी झाली का? म्हटलं माझा पक्ष म्हणजे मीच पक्ष. गोपीनाथची स्टाईल होती. म्हटलं गोपीनाथ, सभेमध्ये भाषण करणं वेगळं आणि चर्चेला बसणं हे वेगळं. मी काय भूमिका? म्हटलं पहिल्यांदा पक्षात बोललो, त्यांनी पक्षात बोललं आणि शेवटी त्यांच्या पक्षाने त्यांना मान्यता दिली की तुम्ही ते करा. ही बातमी जशी पसरली तशी मनोहर जोशींनी त्यांना बोलून दिसली, फाईल साईन केली आणि म्हटलं गोपीनाथजी हे फाईल आहे, याची अंमलबजावणी. समाज की सत्ता, समाज की सत्ता हे ठरवण्याची ताकद गोपीनाथ मुंडेंमध्ये होती. आता तसं फार कोणी राहिलेलं नाही. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये तो आपल्याला ते नेतृत्व आपल्याला निर्माण करावं लागेल हे लक्षात घ्या.
मला माहिती आहे की छगन भुजबळ आहेत, पंकजा मुंडे आहेत, त्याच्याचबरोबर त्याच्याचबरोबर असणारा धनंजय मुंडे आहेत, त्याच्यानंतर कोल्हे आहेत, अशी अजून पाच सहा नावं घेऊ शकतो. पण जी ताकद मुंडेंमध्ये होती ती समाज की समाज की पक्ष दुर्दैवाने इथं जरा कमी दिसते. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये ओबी समाज ओबीसी समाजाचे आमदार आपण निवडून आणले तर त्यामधनं ओबीसीची ओबीसीची लिडरशिप उभी राहील आणि ती लिडरशिप उभी राहणं हे महत्त्वाचं आहे. वंचित बहुजन आघाडीने भूमिका घेतली की न्याय हा सगळ्यांशी झाला पाहिजे. आणि म्हणून अगोदरपासून भूमिकेमध्ये मध्ये तुमचं त्यांचं भांडण झालं का? बाजार समितीमध्ये कार्यकारी सोसायटी आहे, त्याच्यामध्ये तुमचा झालो नाही.